नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. परत एकदा आपलं स्वागत आहे आपल्या लाडक्या युट्यूब चॅनल Yodha Production मध्ये. तर Yodha Production आपल्यासाठी शिवायन ही सिरीज घेऊन आलेला आहे. या सिरीज मध्ये आतापर्यंत आपण तेरा अध्याय बघितलेले आहेत. आजचा आपला हा चौथा अध्याय आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. तर कालच्या अध्यायामध्ये आपण बघितलं की जिजाऊंच्या प्रयत्नातून, दादोजी कोंडदेव यांच्यासारख्या दिग्गज माणसांच्या प्रयत्नातून पुणे उठत होतं. पुण्याची जहागिरी परत एकदा बसत होती आणि पुणे एकदा परत फुलत होतं. विस्कटित झालेली जहागिरी परत एकदा त्या ठिकाणी बसायला सुरुवात झाली होती. यामध्ये मासाहेब म्हणजे अर्थातच जिजाऊ आणि त्यांचे विश्वासातली माणसं यांचं खूप मोठं योगदान लाभलं होतं. वाडे बांधले जात होते, वाडे बांधून पूर्ण होत होते. आता वसाहतीही बांधल्या जाणार होत्या. गावच्या गावं बसत होती, परगंदा झालेली लोक परत येत होती आणि आता पुण्यामध्ये राहायला जागा पाहत होती. पुण्यामध्ये त्यांची खिळी या ठिकाणी बसत होती. आजच्या एपिसोडमध्ये आपण त्याला पुढचा भाग या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. तर नमस्कार, मी पी एम सर आपल्या समोर घेऊन आलेलो आहे शिवायन. तर शिवायनच्या आजच्या अध्यायामध्ये शिवायनची पुढची घोडदौड आपल्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करतो. लाल महाल बांधला गेला. लाल महालाचं बांधकाम पूर्ण झालं आणि त्याचं नावही दादोजी कोंडदेवांनी सुचवलं, लाल महाल. बाळराजे आणि जिजाऊ आता त्या ठिकाणी वास्तवास आल्या होत्या. महत्वाच्या मंडळींचे वाडे सुद्धा त्या ठिकाणी पूर्ण झाले होते. ती मंडळी सुद्धा राहायला आली होती. लाल महालामध्ये जिजाऊंचं वास्तव आता सुरू झालं होतं. परगंदा झालेली लोक आता पुण्याच्या दिशेने येऊ लागली होती. त्यांना विश्वास येऊ लागला होता की आता आपण पुण्याच्या जहागिरीमध्ये स्वतःच घरट बांधू शकतो, आता आपण स्वतःचा संसार थाटू शकतो, कारण आता पुण्याची जहागिरी जिजाऊंनी स्वतःच्या हाती घेतली आहे आणि आता कारभार सुरू झाला आहे. दादोजी कोंडदेव असतील, पंत असतील, जिजाऊ असतील, यांनी आता लोकांना विश्वास द्यायला सुरुवात केली आणि त्यांच्या विश्वासावरती लोक आता पुण्याच्या दिशेने रवाना झाली. पुण्याचे वाडे बांधले गेले. जहागिरीची जहागिरीचा कारभार आता सुरळीतपणे सुरू झाला. बाकीच्या नेमणुकाही झाल्या होत्या.
आणि पुण्याच्या लगत असलेली आता बाकीची गावं सुद्धा वसवायला सुरू झाली होती. त्या गावांमध्ये जसं की शहापूर असेल, शिवापूर असेल, त्या गावांना सुद्धा आता त्या ठिकाणी बसवायला चालू झालं होतं. ती गावांच्या वस्ती आता बांधल्या जात होत्या. लाल महाल कायम गजबजलेला असायचा. बैठकीतून राज्यकारभार चालू झाला होता. बैठकीमधून त्या ठिकाणी जहागिरीचा कारभार चालू झाला होता. परगंदा झालेली माणसं येऊन जिजाऊंना आपली कहाणी सांगत होती, त्यांच्यावरती झालेले अत्याचार सांगत होते. बाया बापड्या जिजाऊंपुढे आपलं दुःख व्यक्त करत होत्या. हे सगळं पाहून जिजाऊंच्या डोळ्यामध्ये पाणी तळायचं आणि हा सगळा प्रकार बाळराजे सुद्धा शेजारी बसून ऐकायचे. आणि हे सगळं पाहून त्यांच्या मनावरती सुद्धा या गोष्टीचे परिणाम व्हायला लागायचे. खऱ्या अर्थानं स्वराज्य असावं, इथलच्या रयतेचं स्वराज्य असावं, ते हिंदवी स्वराज्य असावं, ही जी संकल्पना आहे ती बाळराजांना हे दुःख ऐकण्यातूनच येऊ लागली होती की आपल्याला या लोकांसाठी पेटून ठेवावं लागेल, आपल्याला यांच्यासाठी राज्यकारभार हाती घ्यावा लागेल, आपल्याला यांचं स्वतःच यांना संरक्षित असणारं स्वराज्य आपल्याला उभं करावं लागेल. त्याचे बाळकडू मासाहेबांनी शेजारी बसून त्या ठिकाणी शिवरायांना दिले होते. जिजाऊ या लोकांना आधार द्यायचा, मदत द्यायच्या. वसाहती बसवण्यासाठी दादूजींनी विशेष लक्ष घातलं, त्यासाठी त्यांनी कलही दिला. वेळ प्रसंगी एखाद्याला आर्थिक मदतही द्यायची, त्याला ज्या गोष्टीची गरज आहे त्या गोष्टीची त्याची पूर्तता करायची आणि आपली जहागिरी आता फुलवायची हा निश्चय दादूजींनी केला होता. पुणे वसत होतं, पुण्यामध्ये गजबज वाढत होती, पुण्यामध्ये लोकांचा ओढा वाढला होता. आणि हे सगळं चालू असताना पंतांकडे शिवरायांचं शास्त्राचं शिक्षण चालू होतं. त्यांचे शास्त्रीय पाठ शास्त्रीजी शिका शिकवायचे आणि दादोजी कोंडदेवांकडे शस्त्राचं चालू होतं. शिवराय शास्त्रास्त्रांमध्ये सुद्धा पटाईत व्हावेत त्यासाठी त्यांनी विशेष अशी मंडळी बोलावली होती. मग दानपट्टा चालवणारी माणसं असतील, भाला चालवणारी माणसं असतील, तलवारबाजी शिकवणारी माणसं असतील, घोडस्वारी शिकवणारी माणसं असतील, अशी प्रत्येक दिग्गज माणसं शिवरायांना प्रशिक्षित करण्यासाठी आज बोलावली गेली होती. दुपार टळल्यानंतर सायंकाळच्या वेळी चौकामध्ये या तालमीचे खेळ रंगायचे. शिवरायांच्या हाती आता समशेर फिरू लागली होती. शस्त्र आणि शास्त्र यामध्ये शिवराय आता पारंगत होत होते.
एके दिवशी दुपारच्या वेळी पंत जिजाऊंच्या पुढे आले. त्यांनी मुजरा केला आणि त्यांनी एक बातमी आणली, मुधोजीराव निंबाळकर आल्याची. मुधोजीराव निंबाळकर हे फलटणचे जहागीरदार, जिजाऊंचे ते जुने आप्त, आणि ते आल्याची वर्णी त्यांना मिळाली. मुधोजीराव निंबाळकर हे साताऱ्याच्या जेलमध्ये बंदीला होते, कारण की विजापूरकरांनी त्यांची जहागीर हिसकावली होती आणि त्यांना जेरबंद केलं होतं. काही काळ जेरबंद झाल्यानंतर शहाजी राजांच्या कृपेनं त्यांची जेरबंदी संपली. बंदीखान्यातून ते मुक्त झाले आणि त्यांना त्यांची परत जहागिरी सुद्धा मिळवून दिली. जहागिरीची खिळी त्यांनी व्यवस्थित बसवली आणि त्यांनी आता जिजाऊंची भेट घ्यावी ह्या इच्छेनं ते सहपरिवार आले होते. मुधोजीराव निंबाळकर आले, त्यांच्यासोबत त्यांचे पुत्रही होते आणि त्यांची मुलगीही होती, तिचं नाव सईबाई. मुधोजीरावांनी मासाहेबांना मुजरा केला, जिजाऊंना मुजरा केला. त्यांचं अनुकर त्याचं अनुकरण त्यांच्या मुलाने केलं आणि सईने सुद्धा केलं. गव्हाळा रंग असलेले, रेखीव काळे भोर डोळे डोळे असलेले, नजरेमध्ये करारी बाण असलेल्या, मान थोडीशी उंच असलेल्या अशा त्या सईबाई. साठ ते आठ वर्षाचं वय आहे त्यांचं. मुजरा झाल्यानंतर त्यांनी मासाहेबांना मिठी मारली, कारण की मासाहेबांनी मायेनं जवळ घेतलं, नाव विचारलं, विचारपूस केली आणि मुधोजीरावांना राहण्यासाठी जिजाऊंनी आग्रह धरला. मुधोजीराव आता पुढचे पाच सात दिवस पुण्यामध्येच राहणार होते. मासाहेबांशी बोलताना त्यांनी सांगितलं, मासाहेब पुणे परत उठवलं, बिघडलेल्या जहागिरीला परत एकदा तुम्ही बसवलं, हे काय कमी? त्यावेळेस नम्रपणे जिजाऊ सांगत्या झाल्या, सोबत दादोजी कोंडीवांसारखी मंडळी आहे, सगळं श्रेय त्यांचं, त्यांच्या तळमळीतून आणि त्यांच्या प्रयत्नातून जहागिरी उभी राहतीये, याचं श्रेय मी मला न घेता हा कौल मी देवीलाच देते. परंतु मुधोजीराव सांगते झाले, विस्कटलेल्या जहागिरीला परत एकदा तुम्ही वसवलं, माणसांना विश्वासात घेत माणसं परत बोलवलीत, परगंदा झालेले रयत तुमच्या विश्वासावर परत आली, हे का कमी झालं राणी साहेब? पुढचे काही काळ मुधोजी इथेच राहणार आहे.
सईबाई आता जिजाऊंसोबत सावलीसारख्या वावरायला लागल्या. सायंकाळच्या वेळी चौकामध्ये वेगवेगळे खेळ चालायचे. एके दिवशीची वेळ होती. हातामध्ये समशेर घेऊन शिवरायांचं, बाल शिवाजीचं तलवारीचं प्रशिक्षण चालू होतं. बाल शिवाजी तलवार फिरवत होते, समशेर फिरवत होते. चौकामध्ये चार जोड्या त्या ठिकाणी कुस्ती करत होत्या आणि त्याच्यानंतर वेगवेगळ्या खेळामध्ये त्यांची तालीम सुरू होती. कोणी काठी फिरवत होतं, कोणी तलवारबाजी करत होतं. आणि हे आश्चर्याने पाहून हे आश्चर्याने पाहून सईबाई जिजाऊंकडे धावत गेली. त्यांच्या समोर बसलेले त्यांचे वडील यांच्या मांडीवर बसल्या आणि कानात काहीतरी सांगितलं आणि त्यावरती मुधोजीराव उद्गारले, आता नाही नंतर. आणि यावरती सईबाई फुगून बसल्या. त्याच्यावरती वडील थोडे रागवले झाले रागवते झाले आणि हा प्रकार जिजाऊंनी पाहिला आणि विचारलं, काय म्हणतीये पोर? त्यावरती मुधोजीराव सांगते झाले की चौकामध्ये जे खेळ चालतायत ते बघायचं म्हणतीये. त्यावरती जिजाऊंनी सुद्धा होकारार्थी मान हलवली आणि त्याही म्हणल्या, खूप दिवस झालं मला सवड नाही झाली, चला मीही बघणार आहे आज खेळ. नाविलाजाने मुधोजीरावांना उठावं लागलं. बाकीची मंडळी सदरेवरून उठली, जिजाऊंच्या पाठोपाठ चालू लागली. शिवरायांचं वेगवेगळं प्रशिक्षण त्या ठिकाणी चालू होतं. शिवरायांचं प्रशिक्षण करण्यासाठी, त्यांना प्रशिक्षित करण्यासाठी एक म्हाताऱ्या वयाचा माणूस होता आणि जिजाऊंनी त्यांना विचारलं, बाळराजेंना आतापर्यंत कशा कशाचं प्रशिक्षण दिलं? त्यावरती तो म्हातारा माणूस उद्गारला, राणी सरकार आत्ता दाखवतो. आणि त्यावरती त्याने पुढ्यात असलेल्या दोन काठ्या उचलल्या. एक काठी स्वतःच्या हातात ठेवली, एक काठी शिवरायांच्या हातात दिली, बाळराजेंच्या हातात दिली. आणि आता काठीचा खेळ सुरू झाला. शिवरायांनी सुद्धा साधी, बगली आणि चक्री काठी फिरवून दाखवली. आतापर्यंत बाळराजे कोणत्या कोणत्या शस्त्रास्त्रामध्ये पारंगत झाले होते, हा थरारक जिजाऊंना सुद्धा आश्चर्यचकित करणारा होता.
याच्या नंतरच्या भागामध्ये आपण बघणार आहोत आतापर्यंत दादूजींनी आणि त्यांना प्रशिक्षण देणाऱ्या मंडळींनी त्यांना कशामध्ये प्रशिक्षण दिलं होतं, कोणत्या कोणत्या गोष्टीमध्ये ते प्रशिक्षित झाले होते आणि तिथलचा थरारक आणि रोमांचक गोष्टी आपल्याला पुढच्या अध्यायामध्ये बघायला भेटतील. तुर्तास आपण इथेच थांबणार आहोत. सगळ्यांना जय शिवराय.